नमस्कार अंधभक्तांनो, हा स्पेशल टॉपिक आणि स्पेशल विषय मी फक्त तुमच्यासाठी आणतोय बरं का. तुम्ही जी काही अंधभक्ती करता, माझे व्हिडिओ बघून मला खाली माझ्या कमेंटमध्ये ट्रोलिंग करता किंवा मला काही काही जण फोन करून मला बडबड करताना, आज तुम्हाला सगळ्यांना प्रश्नांची उत्तरं द्यायची माझी खूपच मनापासून इच्छा आहे. त्यामुळे मी आज खास तुमच्यावर व्हिडिओ बनवतोय. अंधभक्त बऱ्याच वेळा मला फोन करतात, शिवीगाळ करतात, बडबड करतात. शिवीगाळ करा ना, कारण की ती तर काय मोदी सरकारच्या हिंदुत्वाची ती संस्कृती आहे. शिवीगाळ करणं ह्या मोदी सरकारच्या हिंदुत्वाचा हा प्रमुख ठसा आहे. आता तुम्हाला काय वाटतं की मोदींच्या विरुद्ध बोललो म्हणजे आम्ही हिंदू नाही? माळा आहेत. आणि एवढंच नाही ना, तर हे बघा, जानवई आहे गळ्यात, कळलं का? कट्टर हिंदू आहे, कट्टर हिंदू. तुमच्या लोकांकडनं मला काही दाखले घेण्याची गरज नाही, स्पष्ट सांगतो, तुमच्याकडनं दाखले घेण्याची बिलकुल गरज नाही. तर मी पण कट्टर हिंदूच आहे. पण प्रॉब्लेम असा आहे ना की तुमचं जे मोदी सरकारचं जे हिंदुत्व आहे ना, ते तुम्हाला शिवीगाळ करायचा संस्कार देतं. त्यामुळं तुम्ही मला शिव्या देतात ना, त्याचं काही वाईट वाटत नाही. ते मोदींचे तुमच्यावर असलेले संस्कार आहेत, त्यामुळं त्या शिव्या तशा कंटिन्यू ठेवा, फार गरजेचे आहेत. आणि त्याच्यातनं ते म्हणतात ना, मोदीजी म्हणतात, मैं हर रोज ढाई किलो तीन किलो गालियाँ खाता हूँ, उसमें से मुझे प्रोटीन मिलते हैं और फिर मैं उसमें सकारात्मक ऊर्जा आती है. तसं माझंही आहे. मोदीजी फक्त रोज दोन किलो, ढाई किलो, तीन किलो शिव्या खातात, मी तुमच्या रोज चार किलो, पाच किलो, सहा किलो शिव्या खातो. मलाही प्रोटीन मिळतं. त्यामुळे शिव्या देत राहा राव. तुम्ही शिव्यांचे फोन नाही केले ना तर राव खरंच क करमत नाही. शिव्या बिव्या देत राहा, ठीक आहे. आता तुमच्या अंधभक्तांना काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी खरं तर हा व्हिडिओ बनवतोय. मध्यंतरी मित्रांनो एका अंधभक्ताचा फोन आला होता. काय त्या अंधभक्तांनी मला प्रश्न असा विचारला की मोदीजी गेले आणि जर राहुल गांधी प पंतप्रधान झाले तर म्हणे देश मुस्लिम होईल. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी मोदींच्या विरोधात बोलतोय म्हणजे राहुल गांधींनी पंतप्रधान व्हावं असं मी कुठं म्हटलंय? माझे सगळे व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये पण मी म्हणतोय भ्रष्टाचारी होती काँग्रेस, चोर होती काँग्रेस, भोसड्यात गेली काँग्रेस, मला काही घेणं देणं नाही आहे. आत्ताही सांगतोय अंधभक्तांनो नीट ऐका, मी काँग्रेसला शिव्या देतोय. काय आमच्या आमचं काय काँग्रेसने भलं केलं आहे असं काही नाही आहे. आणि कोण नाही, माझं घर कोण नाही चालवत, मी माझ्या स्वजीवावर जगतो, कळलं का? आणि माझ्यात गट्स आहेत. आज वर्षभर झालं तुमचा तमाशा करण्यासाठी ना मी माझ्या सगळ्या कामधंद्यांना काडी लावली आहे, फक्त एकच देश हितार्थ. आज तुम्हाला पण गंमत दाखवण्याची वेळ आली आहे. तुम्हाला म्हणण्यापेक्षा तुमचा जो वरचा बसलाय ना मोदी सरकार, Santosh Pandit शंभर टक्के त्याची गंमत करणार. आता मध्यंतरी एका गाढव गाढव नाही म्हणणार रे, अंधभक्त आहे राव, मोदीजींचा ब अंधभक्त म्हण मोदीजींचा भक्त म्हटल्यानंतर त्याला गाढव म्हणूच शकत नाही, तो गाढवाच्या पुढचं येते, हायब्रिड गाढव आहे.
आता हे काय मला म्हटले की म्हणे मोदींचं सरकार गेलं आणि राहुल गांधी जर पंतप्रधान झाले तर देश हा मुस्लिम होऊन जाईल. मी म्हटलं अरे ओके. म्हटलं मित्रा, जे पण माणूस बोलतो ना, काय माणूस स्व अनुभवातनं बोलतो. म्हटलं तुझं याच्यावर काय मत आहे? तो म्हटलं हो मला अनुभव आहे त्याचा. म्हटलं काय म्हणतो? म्हटलं तुला मतदानाचा अधिकार आहे का? म्हटलं हो. म्हटलं म्हणजे तुझा जन्म दोन हजार चौदाच्या आधीच आहे? म्हटलं हो. म्हटलं मग एक काम कर, तू ये, आपण तुझं मेडिकल चेकअप करू. दोन हजार चौदाच्या आधी मनमोहन सिंग पंतप्रधान होते, बरोबर आहे, काँग्रेसचे होते, त्यावेळेस तुझा सुनता बिनता झालाय का बघून घेऊ. मग आपण मान्य करू की बाबा मोदीजी गेले तर हिंदुत्व नाही राहणार. कुठली कु कुठल्या कुठ कुठनं काय टॉपिक्स घेऊन येतात की हे नसले की ते होईल आणि ते नसले की ते होईल. कोणी सांगितलं? काँग्रेसच्या काळात काय जगलो नाही का काय? कोणाचा सुनता झाला? मनमोहन सिंगांच्या काळात किंवा गेल्या सत्तर वर्षात दोन हजार चौदाच्या आधी घेऊन या, एकाला तरी घेऊन या की त्याचा सुनता झाला. हां, किती लोकांचा झाला? कशाला उगीच नाही त्या वायफळ गोष्टी वडता. त्याच्यानंतर एक दीड शाणा आला, दीड शाण्याचा एखादा फोन आला अंधभक्ताचा. म्हणला तुम्हाला माहिती आहे का देशाची जी डी पी साडेआठ टक्के? म्हटलं नाही रे. तो म्हटला मग तुमच्या मते किती? म्हटलं तुला काय वाटतं माझ्या मते किती असेल? तो म्हटला तुम्ही काँग्रेसी, आता तुम्ही म्हणणार साडेतीन चार टक्के. मी म्हटलं चायला मी एवढा पण मोदींना कमी नाही लेखत रे. म्हटलं मोदीजींच्या काळात देशाची जी डी पी अठरा एकोणीस टक्क्यांनी वाढते. तर तो मला म्हटला मग एवढी जर तुम्हाला माहिती आहे की देशाची जी डी पी अठरा एकोणीस टक्क्यांनी वाढते तर तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवा ना. म्हटलं अरे बाबा माझं पूर्ण म्हणणं ऐकून तर घे, माझं पूर्ण म्हणणं ऐकून तर घे. देशाची जी डी पी अठरा एकोणीस टक्क्यांनी वाढते खरं, बरोबर आहे, अठरा एकोणीस टक्क्यांनी वाढते खरं, पण देशाला साडेआठ टक्के जी डी पी ह्याच्यासाठी दाखवली जाते कारण देशाला नजर लागायला नको. मोदीजींचं विजनच ग्रेट आहे, ग्रेट ग्रेट विजन असलेला प्रधानमंत्री आज पहिल्यांदा तर देशाला लाभलाय. डोळ्यातनं पाणी येतं, काय काय काम करतायत मोदीजी देशासाठी. देशाची जी डी पी अठरा एकोणीस टक्के वाढतीये आणि देशाला नजर लागू नये म्हणून मोदीजी साडेआठ टक्के जी डी पी देशाची वाढतीये. मग मी त्या अंधभक्ताला पुढचा प्रश्न विचारला, मित्रा मला एका उत्तर दे, तुझ्या मते माझे व्हिडिओ बघून तुला काय वाटतं? मी एक फालतू आहे, छपरी आहे, थर्ड क्लास आहे, भंगार आहे, असं वाटतं की नाही वाटतं तुला? तो म्हटला ते तर तुम्ही आहातच. म्हटलं बरोबर आहे, मलाही मान्य आहे की मी एक छपरी आहे, थर्ड क्लास आहे, भंगार आहे, छपरी फालतू आहे, अगदी मला मान्य आहे. म्हटलं मान्य आहे मी हे आहे, पण मला एक प्रश्न पडला आहे की मी हे सगळं स्वतः आहे हे मी स्वतः मान्यही करतो, पण तू माझ्याकडचे व्हिडिओ का बघत बसतो, तू माझ्यावर का कॉन्सन्ट्रेशन करतो? आज देशाची जी डी पी वाढत असताना तुझ्याकडे जर काही कामधंदे असतील तर माझ्यासारख्या छपरी फालतू थर्ड क्लास भंगार माणसाकडं तू दुर्लक्ष केलं पाहिजे.
बरोबर आहे की नाही? तुला माझ्यावर कॉन्सन्ट्रेशन करायला वेळच नाही मिळाला पाहिजे. जर देशाची जी डी पी अठरा एकोणीस टक्क्यांनी वाढतीये, तुला काही कामधंदे नसल्या कारणाने तू माझ्यासारख्या छपरी फालतू थर्ड क्लास भंगार माणसाकडं लक्ष देतोस, म्हणजे खरं तर तू बेरोजगार आहेस मित्रा. तुला काहीतरी माझ्यासारख्या फालतू माणसाकडे लक्ष द्यावू लागू नये म्हणून मोदीजींनी काम करावं अशी माझी मोदीजींकडे हात जोडून विनंती आहे. म्हणून मी व्हिडिओ बनवतोय मित्रा. मी यूट्यूबच्या माध्यमातून पण जरी दोन रुपये कमवतोय तर तुमच्याकडे तर तेही नाही रे. कशाला बोलता? Why waste of time, why waste of money? मोदींनी बिचाऱ्यांनी तुम्हाला डेटा एकदम स्वस्तात मिळवून दिला म्हणून काही करत बसायचं? किती त्या कमेंटमध्ये बोंब मारतं, काय फरक पडत नाही, प्रोटीन मिळतात, अजून शिवे देत जा. अनेकांचं असं मत आहे की पंडितांना आज महिन्याला दोन अडीच लाख रुपये चालू आले. जर कोणाला असं वाटत असेल की दोन अडीच लाख यूट्यूबमधनं येत आहेत तर माझं चॅनल तुम्हाला गिफ्ट देतो, महिन्याला तुम्ही फिक्स मला एक लाख रुपये द्यायला चालू करा. एवढे जर यूट्यूबमधनं पैसे येत असतील ना, माझं यूट्यूब चॅनल मी तुम्हाला गिफ्ट देतो, महिन्याला एक लाख रुपये तुम्ही मला द्यायला चालू करा. आणि अनेकांचं असं म्हणणं आहे की म पंडितांनी यूट्यूब चॅनल चालू केले आणि मोदीजींवर ह्याच्यासाठी बोलतात कारण की त्यांना फॉलोअर्स मिळवायचे आहेत. फॉलोअर्स यूट्यूबवर मिळवण्यासाठी जर मी राजकारण्यांच्या विरुद्ध कंटेंट देऊ शकतो तर असे अजून खूपसे कंटेंट माझ्याकडे आहेत की ज्याच्यावरनं मी माझे फॉलोअर्स वाढवू शकतो. काही मोठी गोष्ट नसते फॉलोअर्स मिळवणं, कळलं का? आणि यूट्यूबमधनं पैसे मिळवणं पण काही मोठी गोष्ट नाही आहे. काय कॉन्सेप्टने काम केलं तर यूट्यूबमधनं पैसे मिळू शकतात हे मला चांगलं माहिती आहे, कळलं का? पण मला फालतू धंद्यांमधनं पैसे कमवणं हा माझी प्रवृत्ती नाही आहे, कळलं का? आणि यूट्यूबच्या माध्यमातून पैसे कमवायचे असतील आणि मी यूट्यूबर असतो ना, तर मी माझ्या व्हिडिओमध्ये म्हटलं असतं, मेरे व्हि माझे व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कधी नाही म्हणत, कधी नाही म्हणत मी माझे व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जी लोकं स्वतःहून फोटो काढायला माझ्याकडे येतात ना, मी त्यांना विचारतो बाबा चॅनलला सबस्क्राईब केलं का? आणि मी त्यांनाही चॅनलला सबस्क्राईब केलं का का विचारतो, कारण की माझे व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत नसाल तर मला भेटला तरी कशाला, फोटो तरी कशाला देऊ तुम्हाला? तुम्ही मला टाइमपास घेत असाल तर कशाला फोटो द्यायचे मी तुम्हाला? कशाला तुम्ही कौतुक करता तोंडावर? काही तुमच्या कौतुकाची गरज नाही आहे मला, कळलं का? आणि मी काही मोठं काम करत नाही आहे. सर्वसामान्य जनता कधी बोलायला पुढाकार घेत नाही, मी पुढाकार घेतलाय, पण ज्या ताकदींशी मी लढतोय आज त्या ताकदींशी लढणं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. रोज दिवसा ढवळ्या मला पन्नास पन्नास शंभर शंभर लोक फोन करून शिव्या देत आहेत, कमेंटमध्ये पण बघा शिव्या देत आहेत. आज एखाद दिवशी मी आज तुमच्यासाठी भांडतोय ना, एखाद दिवशी माझा खून पण करतील. माझा जर खून झाला तर माझ्या फॅमिलीला कोण सांभाळणार? मी पैसे पण का मागतोय माहिती आहे का? तुमचा प्रत्येक रुपया महिन्याला फक्त एक रुपया द्या प्रत्येकाने, एक रुपया. कसा मी तुम्हाला एक सांगतो, एका ठिकाणी मी कामासाठी गेलो होतो, एका आमदाराचा माणूस माझ्याकडे आला, मला म्हटलं तुम्ही ह्या हद्दीत राहता का? म्हटलं नाही. तर म्हटलं मग तुम्ही इकडं कशाला आले? म्हणून मी त्याला म्हटलं अरे म्हटलं जनता तुम्हाला वोट देते आणि जनता मला नोट देते, मी जनतेकडं कामाला आहे, बरोबर आहे? तुझं हे जे काही प्रॉब्लेम आहेत या प्रॉब्लेमला कधी सो सुटणार आहे, तू कधी सोडवणार आहे, बरोबर आहे? म्हटलं ते सांग, आणि तुला सोडवायचे नसतील तर नाही सोडवलं तरी माझं काही म्हणणं नाही.
तू हे प्रॉब्लेम नाही सोडवले ना तरी माझं काही म्हणणं नाही. जे मला पगार देतात महिन्याला एक रुपया, त्या जनतेला जाऊन सांगतो की या हरामखोराला परत निवडून देऊ नका. लगेच तो गयावया करत आला. तो म्हटला शेठ तसं नाही आहे, काय प्रॉब्लेम आहे सांगू का? म्हटलं मग मी तुला तेच विचारत होतो, काय प्रॉब्लेम आहे सांग आणि तो प्रॉब्लेम सोडव. बरोबर आहे. तुम्ही मला जो महिन्याला एक रुपया देतात ना तो तुमचं मला समर्थन दर्शवतं. तुमचं जर मला समर्थन असेल ना तर मला चार ठिकाणी काम करायला पैसे असतील तर काम करू शकेन. पण तुम्ही मला पैसा दिला याचा अर्थ मी तुमच्या हद्दीमध्ये लगेचच येईन तसं नाही आहे. मध्यंतरी मी पैसे मागितल्यानंतर काही एकाने बीडमधनं पैसे पाठवले, एकाने लोणावळ्यातनं पैसे पाठवले. लोणावळ्यातल्या माणसाने पन्नास रुपये पाठवले आणि मला म्हटलं साहेब मी तुम्हाला पन्नास रुपये पाठवले, आमच्या इथं खड्डा पडला या व्हिडिओ बनवायला. अरे पुण्यात राहतो मी, <clears throat> पुण्यातनं लोणावळ्याला कसा जाऊ, पुण्यातनं बीडला लोणा कसा जाऊ? वीस रुपयात आणि दहा रुपयात मी थोडीच ते करू शकतो. आणि प्रत्येक जे मी आणि मी पैसे काही त्याच्यासाठी नाही मागितलेला, मी लोकांना आहे ना एक एक गोष्टीत ना जागरूक करणार आहे की लोकांनी ह्या परिस्थितीशी कसं झगडायचं, याच्यावर माझे बरेच व्हिडिओ येणार आहेत. आज तुमच्या हद्दीमध्ये रस्त्यावर खड्डे पडलेले असतात ना, मंदिरांमधले जे देवाला हार चढवलेले असतात, प्रदूषणामुळे नदीमध्ये विसर्जन करायला बंदी आलेली आहे, त्या देवळांमधले हार घ्या, रस्त्यांवरच्या खड्ड्यांना घाला, घाला ना, हेटाई करा त्या स-, सरकारी कर्मचाऱ्यांची, त्या आपण निवडून दिलेल्या नेत्यांची. आणि बऱ्याच वेळा मला प्रश्न विचारला जातो, तिथल्या स्थानिक नगरसेवक, आमदार, खासदाराचं नावं घे, यांची नावं कशाला घ्यायची आपण? आपण या नेत्यांची नावं कशाला घ्यायची? या नेत्यांना तिकीट कोण देतं? पक्ष देतो. आणि पक्षाचं तिकीट कोणाला मिळतं? जो पक्ष निधी देतो. म्हणजे पक्ष निधीच्या नावाखाली पक्षाची तिकीटं विकली जातात आणि विकत तिकीट घेऊन जो निवडून येतो ना तो सत्तेत बसल्यानंतर तो चोऱ्या माऱ्या करतो. कळलं का? आणि पक्षाचं तिकीट त्यांनी विकत घेतलेलं असतं, तो चोऱ्या माऱ्या का नाही करणार? त्याचा अधिकार आहे चोऱ्या माऱ्या करायचा. जर या देशामध्ये एवढ्या सक्षमपणे चोऱ्या माऱ्या जर आपल्या देशामध्ये चालू असतील ना, छाती ठोकून मारा ना. ज्या पक्ष त्यांना तिकीट देतं ना त्या भोसडीच्यांना भोसडा ना, भोसडा द्या शिव्या, आणि त्या नेत्यांना नका देऊ. ज्या पक्षाने त्या नेत्याला तिकीट दिलं ना त्या पक्षाच्या नावाने बोंब मारा. प्रॉब्लेम असा होतो, आपण त्या नेत्याच्या नावाने बोंब मारतो, पक्ष पुढच्या वेळेस दुसऱ्याला तिकीट विकून विकून मोकळं होतं. आपण त्या पक्षाच्या नावाखाली नेता बदलला म्हणून परत निवडून देतो आणि हे सत्तेत बसलेले पक्ष आय टीत जगत असतात. यांचं अजिबात कुठेही खाली बुडबुडा येत नाही. आपण मूर्ख आहोत, यांना निवडून देतो आणि वरनं हे अंधभक्त. अरे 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 सॉरी, त्या अंधभक्तांच्या विषयावर होतो आणि थोडासा विषय भरकटला. मध्यंतरी एक गणपतीच्या दिवसात लक्ष्मी रोडवर उभा होतो. गणपतीच्या दिवसात एक मुलगी आली, मुंबईची होती, अशी शॉर्ट पॅन्ट घातलेली होती, आली पळत पळत पळत. मला म्हटली, काका मी तुमची खूप मोठी फॅन आहे. म्हटलं वा वा, म्हटलं thank you म्हटलं ताई. तर मला म्हटली बरं, म्हणे मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. ती मोदी भक्त होती. मला म्हटली आएगा तो मोदी. म्हटलं वा ताई, म्हटलं आएगा तो मोदी नाही, मी म्हटलं मी लावूंगा तो मोदी. म्हटली म्हणजे?
म्हटलं बघ ताई, म्हटलं दहा वर्षात मोदींजींनी काय केलं, देशामधल्या सर्व देवस्थानांमधनं वेस्टर्न कपड्यांना बंदी घातली. मोदीजी अजून जर दहा वर्ष सत्तेत राहिले ना तर ते देशामधनं वेस्टर्न कपडे अक्षरशः सगळ्यांच्या अंगावरनं काढून घेतील आणि भारतीय संस्कृतीप्रमाणे कपडे त्यांच्या अंगावर आणतील. जेव्हा जर मोदीजी पुढचे दहा वर्ष सत्तेत राहिले तर म्हटलं तुला पुढच्या दहा वर्षानंतर मला एवढ्या हाफ पॅन्टमध्ये बघायची वेळ येणार नाही, म्हणून आएगा तो मोदी नाही, मैं खुद लावूंगा तो मोदी. दुसऱ्याच मिनिटाला काय म्हटली माहिती आहे का, ते असं काही करणार असेल तर मी त्यांना मतच देणार नाही. अंध भक्तांनो, तुम्हाला काय कळतं का तुमचं काय चाललंय, काय करताय, काय बोलताय? तुम्हाला काय जिभेला हाड आहे का? हां, लॉजिक्स आहेत का तुमच्याकडं? देशामध्ये मोदी सरकारच पाहिजे, देश हितार्थ काम करतात. वा वा, छान. चुकून माकून जर सत्ता गेली ना, सगळ्यात पहिले सगळेच जण लंडनला पळतील. यांचं माहेरघर आहे, जेवढे पण ठग आहेत ना त्यांचं माहेर आहे ग लंडनमध्ये. मध्यंतरी पण मुकेश अंबानींनी लंडनला घर बांधलेल्याची रील पाहिली होती. हां, धन्य आहेत सगळे, सगळे धन्य आहेत. आणि संस्काराच्या बाबतीत तर तुमच्या मोदींच्या संस्कारांच्या बाबतीत तर काय बोलायलाच नको. त्या मुकेश अंबानींच्या मुलाचं ते प्री वेडिंगचा कार्यक्रम झाला तेव्हापासून भरपूर समाजामध्ये त्यांच्या रील व्हायरल झाल्यात की मोदीजींचे काय संस्कार, मोदीजींनी असा संस्कार केला, आमच्या दादाजींनी असा संस्कार केला, तसा संस्कार केला. हां, पंच्याहत्तर कोटीचे परदेशी महिला नाचवायचे संस्कार कोणाचे होते? ठीक आहे, ती म्हटली असेल माल काय तिचं तिचा घमंड तोडला म्हणे मुकेश अंबानींनी. अरे ते घमंड तोडण्यापेक्षा लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये नोटबंदीमुळे, जी एस टीमुळे छोटे छोटे उद्योगपती किती बरबाद झाले. हां, ते पंच्याहत्तर कोटी त्यांच्यातच वाटले असते, त्यांचं थोडंफार कल्याण केलं असतं. हां, त्यांचं थोडंफार कल्याण केलं असतं. हां, पुण्यामध्ये <laughs> पुण्यामध्ये मी मध्यंतरी एक लक्ष्मी रोडवरचा व्हिडिओ टाकला होता. काय ज्वेलर्सचं नाव मी नाही सांगत कारण की लोकांना सगळं माहिती आहे. काँग्रेसच्या काळात दिवाळीमध्ये डिझायनिंग म्हणून हाताच्या पंजाची डिझाईन त्यांना वापरायची वेळ आली नव्हती, पण या दिवाळीमध्ये त्यांनी कमळाची फुलं लावली होती डिझाईनमध्ये. कळलं का? कमळाची डिझाईन. आणि मी म्हणतो ना, मोठमोठे उद्योगपती या राजकीय नेत्यांना निवडणुकीसाठी फंड देतात, म्हणून हे राजकारणी हे उद्योगपत्यांचे तळवे चाटतात. त्याच त्या सोन्याच्या व्यापाऱ्याच्या दुकानाच्या समोर काय खूप मोठं, म्हणजे त्या ज्वेलरी पे ज्वेलरी शॉपपेक्षाही खूप मोठं टाटांचं नवीन शोरूम चालू झालं आहे, तनिष्क. <laughs> हां, अभी क्या अभी क्या कहना है? हां, मोदी है तो मुमकिन है. अरे मोठा मासा छोट्या मासाला खायला आज तुमच्या दारात येऊन उभा राहिला. अजून लावा कमळं, अजून खाली कमळं लावा. हां, आणि कमळाला तर असं नाही आहे, काँग्रेस आलं तरी तेच होणार आहे, कारण की यांच्या यांना निवडणुकीसाठी फंड देतात. हे सगळे राजकारणी झाले चोर आहेत, सगळे, कुठलाच एक स्वच्छ नाही, सगळे चोर आहेत. पण त्यातल्या त्यात निदान, त्यातल्या त्यात म्हणतात ना दगडापेक्षा वीट मऊ, निदान काँग्रेस ते तरी करत होती.
सर्वसामान्य जनतेला स्वजीवावर स्वा स्वावलंबीपणे आत्मनिर्भरतेने स्वतःच्या हिमतीवर स्वतःला जगवण्याचा प्रयत्न ती करत होती. ही वस्तुस्थिती आहे. सबसिडी देऊन कमी पैशामध्ये गॅस कसा बसेल त्याचा विचार करत होती. कमी पैशामध्ये पेट्रोल दिलं म्हणजे उपजीविका तो त्याची करेल, तो त्याचा स्वतःच्या हिमतीवर कमवून खाईल, अशी परिस्थिती तरी काँग्रेसने ठेवली होती. काय आज खाय घालायला अंडरपॅन्ट नाही आणि माणूस एस आय पी करतोय, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय. अरे काय आता काय त्याच्यावर पण येणार आहे, थांबा. काय शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून लोकांचं भलं झालंय आणि किती लोक वॉरन बुफे तयार झालेत आणि किती लोक देशोधडीला लागलेत, सगळी गंमत दाखवणार आहे. शेअर मार्केटवर कोणाचं वचक आहे, कुठल्या कम्युनिटीचं वचक आहे, सब पाचो उंगलिया गेम आहे. शेअर बाजारात गुजराती कम्युनिटी, उद्योगपती सगळे गुजराती, ठग सगळे गुजराती, देशाचा प्रधानमंत्री गुजरातचाच. वा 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 वा, पाचशे उंगलिया गेम आहे. दोन हजार चौदाच्या पूर्वी आहे ना लोक हिरो हिरोईनच्या बाबतीत चर्चा करायची, पण दोन हजार चौदापासनं चोवीस तास मीडिया असो किंवा कुठेही असो फक्त मोदी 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 मोदी, एवढी पब्लिसिटी, एवढी हॅरॅसमेंट, कंटाळा आला राजकारणाचा, कंटाळा आला. एवढं नव्हतं रे काँग्रेसच्या काळात, एवढं एवढी हॅरेसमेंट नव्हती, पब्लिकला कळून पण देत नव्हतं काँग्रेस काय काम करत होतं, एवढी जाहिरातबाजी नव्हती. किती जाहिरातबाजी, हां किती जाहिरातबाजी, लाजा वाटल्या पाहिजेत लाजा. आज देशाला ज्या लेवलवर नेलंय ना अंधभक्तांनो, महाराज सुट्टी नाही देणार Santosh Pandit, शंभर टक्के सांगतो सुट्टी नाही देणार. काँग्रेस भ्रष्ट होती, भाजपच सज्जन आहे, पण काँग्रेसपेक्षा जास्त भ्रष्ट आणि सगळ्यात जास्त चोर, महाचोर, महाभ्रष्टाचारी मोदी सरकार आहे. आणि त्या मोदी सरकारच्या विरोधात असलेल्या सर्व विरोधी पक्षांना Santosh Panditचा जाहीर पाठिंबा. काय करायचं ते करा, तुमचा प्रचार एक काळ केलेला आहे मी, आता तुमच्या विरोधात लढणार मी, बघू कोण काय करते. नमस्कार.